असं हवी होती. परवा कार्यक्रम आहे ना सोसायटीत, त्यासाठी.
हो हो, बसा ना. बसा.
हो हो.
काय घेणार?
नाही, काही नको, thank you.
अहो, काहीतरी तरी घ्या, पहिल्यांदा आलाय तुम्ही.
नाही, नको, उपवास आहे आज माझा.
मग किस देऊ का? चालेल ना तुम्हाला?
नाही नाही, अजिबात नकोय मला.
अहो, ट्राय तर करा, आत्ताच शिकलोय मी.
याही गोष्टी शिकाव्या लागतात का?
हो, म्हणजे मला अजून एकदम नीट येत नाही, पण माझे बाबा मस्त करतात.
बाबा?
अहो, इतक्या वर्षांची सवय आहे ना त्यांना. ते म्हणाले आत्ताच शिकून घे, म्हणजे लग्नानंतर तुला प्रॉब्लेम नाही येणार.
पण लग्नाच्या आधी या गोष्टी करणं बरोबर नाहीये ना, म्हणजे असं सांगू तरी नाही.
अहो, लग्नानंतर सगळेच करतात, लग्नाआधी करण्यात मजा आहे ना. एक काम करा, किस घ्या आणि मग आवळा.
आ?
अहो, बटाट्याचं किस आणि आवळ्याचं सरबत असं म्हणतोय मी.
अच्छा, मला वाटलं.
अहो, तुम्हाला काय वाटलं? तुम्हाला तो किस वाटला का?
मी निघते हा, येते परत सहीसाठी हा.
ठीक आहे, ठीक आहे. पुढच्या वेळेस यायच्या आधी सांगा, आपण तो किस करू.
कुठला?
रताळ्याचा.
किस बाई किस, दोडका किस, किस बाई किस, दोडका किस, दोडक्याची फोड लागली गोड.